चित्तेगांव येथे शिव महापुराण कथेचं आयोजन. पैठण तालुक्यातील चित्तेगांव येथे मागील चार वर्षांपासून शिव महापुराण कथेचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी या भव्य सोहळ्याचं चौथे वर्ष असून दिनांक तेवीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत हा सोहळा आयोजित केला आहे. या सोहळ्याच्या प्रथम दिवशी श्री हरिहरानंद भारती स्वामीजी यांची चित्तेगांव येथे भव्य शोभायात्रा काढण्यात आली. याप्रसंगी गजराज हत्तीवरून स्वामीजींची मिरवणूक काढून त्यांच्यावर जेसीबीच्या साहाय्यानं पुष्पवृष्टी करण्यात आली. स्वामीजी बरोबरच अघोरी बाबांचीही मिरवणूक काढण्यात आली. हा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी चित्तेगाव आणि परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिव महापुराण कथेस ग्रामस्थांनी आणि परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन समस्त शिवभक्त चित्तेगाव यांनी केलंय. प्रतिनिधी श्री रमेश सुरशे, छत्रपती संभाजीनगर.